या, सुरुवात करा.
आज जो काही बिऱ्हाड मोर्चा घेऊन मौजे वावेघर येथील लोक जे आलेले आहेत, श्रमजीवी संघटना त्यांचं नेतृत्व करते. जी काही वाडा तालुक्यामध्ये कारखानदारी येते, कारखानदारीला श्रमजीवी संघटना कधीच विरोध करणार नाही. कारखानदारी जर आली तर लोकांच्या हाताला काम मिळेल, परिसराचा विकास होऊ शकतोय. परंतु अशी मानवा जीवित हानी होणारी अशी जर कंपनी वस्तीपासून कमीत कमी 500 मीटर अंतरावर व्हायला आमची कुठलीच हरकत नाही. ही जी कंपनी आहे ती फक्त ना फक्त 15 फुटांवर जर असेल, 15 मीटरवर जर असेल तर त्यापासून होणारा संभाव्य धोका हा नाकारता येणार नाही. कारण मागेच ह्या कंपनीमध्ये जो स्फोट झाला होता, आमच्या आदिवासी गरीब लोकांच्या झोपड्यांवर जे काही पावसाळ्यासाठी प्लॅस्टिक वगैरे आम्ही टाकतोय ते सुद्धा त्यावेळेस जळून गेलं होतं. म्हणून भविष्यात या कंपनीपासून धोका निर्माण होऊ शकतो आणि त्याला आमचा विरोध आहे. ही कंपनी बंद व्हावी, इतरत्र ती हलवावी आणि सुरू ठेवावी, आमची त्याला हरकत नसणार आहे. परंतु वस्तीजवळ कंपनी नको आहे.
एकंदरीत आजच्या जो मोर्चा काढलेला आहे त्यामध्ये आपल्या काय मागण्या आहेत? आज काय कारण आहे आजचा जे मोर्चा जे आयोजन केलेले आहे त्याचं काय उद्दिष्ट आहे?
आज मौजे वावेघर, तालुका वाडा या गावातील लोक श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोर्चा करत आहे. त्याचं कारण असं आहे की वावेघर येथील ब्लूबेरी नावाची जी कंपनी, ही कंपनी अगदी मानवी वस्तीमध्ये आहे, अगदी 15 फूट अंतरावर आहे आणि या कंपनीचा बॉयलरचा स्फोट होऊन जीविताचा धोका निर्माण होऊ शकतो. तसेच या कंपनीमधून जे काही रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे, या सांडपाण्यामुळे त्यांचं ज्या बोर आहेत, पिण्याच्या पाण्याचे ज्या बोर आहेत, त्या बोरचं पाणी खराब झालेलं आहे आणि या जाधवपाडा येथील जी आदिवासी वस्ती, या वस्तीच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि यामुळे आज श्रमजीवी संघटनेच्या मधून जाधवपाडा येथील वस्तीतील सर्व लोक या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून मोर्चा निघून या ठिकाणी जोपर्यंत सुरक्षित ठिकाणी ती त्या ठिकाणी आज जीविताचा धोका निर्माण झाल्याने सुरक्षित ठिकाणी म्हणून आज तहसील कार्यालय वाडा या ठिकाणी जमलेलं आहोत.